श्री स्वामी समर्थ आणि बाभळीचं झाड. एक खरी आणि प्रसिद्ध गोष्ट. अक्कलकोट. स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये एका बाभळीच्या झाडाखाली बसत असत. ते कुणालाही त्यांच्या नावाने हाक मारत नसत, पण लोक स्वतःहून त्यांच्याकडे खेचले जात. एक दिवस एक अंधळा माणूस स्वामी समर्थांच्या दर्शनाला आला. तो म्हणाला, स्वामी, मी जन्माने अंध आहे. मला प्रकाश कधीच पाहायला मिळालेला नाही. कृपा करा. स्वामी समर्थ शांत होते. त्यांनी फक्त तर साक्षात भगवान पाहिल्यासारखा आहे. तो म्हणाला, स्वामी, मला डोळे नकोत. तुमचं दर्शन झालं तेवढंच पुरेसं आहे. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, जा, तुझं मन शुद्ध आहे. आता डोळे उघड. आणि चमत्कार झाला. त्या अंध माणसाचे डोळे उघडले. त्याला प्रथमच प्रकाश दिसला, पण सगळ्यात आधी त्याने स्वामी समर्थांचं तेजस्वी रूप पाहिलं. त्याचं जीवनच बदलून गेलं. तो स्वामींचा परमभक्त झाला आणि अक्कलकोटमध्ये सेवा करू लागला.
मित्रांनो, स्वामी समर्थांची ही गोष्ट कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही गोष्ट तुम्ही ह्याच्या आधी कधी ऐकली असाल तर तेही तुम्ही सांगा. श्री स्वामी समर्थ.